मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो, आमच्या दोघांची भांडणं लागलेत. भांडणं कुणामुळे लागलेत तुम्हाला सांगतो. सकाळ सकाळ मी किटली घेऊन दुधाला गेलो. मग किटली घेऊन दुधाला गेल्याच्यानंतर विषय असा झाला, तिथं माझ्याजवळ एक बाई येऊन थांबली. आता बाई येऊन थांबली तिथं, तर ती बाई येऊन थांबली, त्यात माझी काय चूक? मग ती बाय काय येऊन थांबली, काय म्हणली, काय बोलली, ही बायको माझी घरापासून बघत होती. आणि ही बाय त्या बायचा विचार करत होती, बाय काय म्हणते आपल्या नवऱ्याला, काय झालं. मग असाच प्रत्येक बायांच्या मनामध्ये गैरसमज होतोय, ते मी तुम्हाला सांगतो काय काय असते आणि काय नाही. आणि आमच्या घरात तुम्हाला सांगतो, आज असा धुमाकूळ झाला भांडणाचा. ह्या बायनं ती बाय काय म्हणली सांगू सुद्धा दिलं नाही. असं तुम्हाला सांगतो, आय बायको, परत ना भावाची बायको, असं तुम्हाला सांगतो. काय म्हणली बाय, कशाला उभा राहिली बाय, अर्धा तास उभा राहिली बाय, एक तास उभा राहिली बाय, चाललंय काय. पण मित्रांनो, विषय असा झाला होता, तिथं जवळच पलीकडल्या शेतात एक ऊसतोड चालू होते आणि ती जी एक लेडीज होती ती कुठल्या बाहेरच्या गावाची होती आणि तिथं नदीच्या बाजूला कुठंतरी राहिलेत त्याने. मग ते मला काय म्हणत होते की एक रात्री एकच वांगं होतं आणि एकाच वांग्याची भाजी केली आणि आम्ही नवरा बायकोनी आमच्या पोराशांनी आम्ही तेच खाल्लं आणि दूध इथं मिळेल का? मग तोपर्यंत आमच्या एक शेजारीन बाई आल्या आणि म्हणाल्या, दे म्हणले त्यांना दूध, ते पैसे रोख देतात. मग पैसे रोख देतात म्हणल्यावर ना मग मी काय म्हणलं, जे आमची किटली आहे दुधाची ती प्लॅस्टिकची किटली आहे. मग ती मी त्यांना सांगितलं, ही प्लॅस्टिकची जी किटली आहे मी संध्याकाळी घरी नेऊन ठेवली, ती कुत्रे एक पिल्लू आहे बारका, ते असं दातात धरून कुठं पण वडत घेऊन जाते. मग घरात ठेवलं असं बारकी पोरं कोण तर बाहेर नेऊन ठेवते किटली आणि ती कुत्रा असं तोंडात धरते आणि घेऊन जाते. मग म्हणून मी विचार काय केला, नको म्हणलं ही कुत्रं घेऊन जाते किटली ही याला मग कशाला म्हणलं त्यांना रिकाम विषबाधा व्हायला ह्या त्या गोष्टी झाल्या.
मग तुम्हाला सांगतो त्या बाय म्हणल्या की बघा ना म्हणले काय ॲडजस्ट होत असलं तर. मग मी म्हणते टमटमवाला येतोय थांबा. मग ते टमटमवाला येऊपर्यंत थांबल्या आणि त्यांच्या मनात काय आलं काय माहिती, ते मला बोलल्या पण नाहीत आणि त्यांच्या त्या शेतावर गेल्या. मग त्या शेतावर गेल्यावर तुम्हाला सांगतो ती त्या शेतावर जाऊन पोचले असतील तेवढ्यात ते टमटमवाला इथं आला. मग ते पण म्हणला मला, काय म्हणला ते कोण होती बाई म्हणला, काय विषय आहे म्हणला ते. आणि मी म्हणते असं असं त्यांना दूध पाहिजे होतं म्हणलं आणि ते थांबा म्हणताना ते थांबले ना, त्यांची ते गेले म्हणलं, त्यांना दूध पाहिजे होतं वाटतं हे ते. मग परत तुम्हाला सांगतो मी घरी आलो. घरी आलं का तुम्हाला सांगतो हा असा भला मोठा हा पराक्रम चालू झाला. मग सगळा पराक्रम झाला. मग मी तुम्हाला सांगतो ह्यांना सांगितलं की म्हणलं ते आले होत्या म्हणलं आणि येऊन थांबले. त्यांना खाली तिथं खाली एका चौकामध्ये थांबले होते ते, त्यांना तिथनं वर इकडं पाठवून दिलं रस्त्याने की जावा तिथं थांबा आणि तिथं मग तुम्हाला ते दूध देतील. मग मी विचार केला मित्रांनो, एवढं जर हे देवानं परीक्षा बघितली तर कसं, म्हणजे मला काय म्हणायचं आहे, एवढी पण देवाने परीक्षा बघू नये माणसाची, असं मला म्हणायचं होतं. म्हणजे कसं एखाद्या बघा इतकं काम चांगलं करणारे असं माणसं आहे ते, तर देव एखाद्याची लय मोठी परीक्षा बघतो. मला त्यांचं खूप वाईट वाटलं की संध्याकाळी एकच वांगं होतं, त्याची भाजी बनवली आम्ही आणि तेच खाल्ली नवरा बायकोने मुलाशाने हे ते. आणि त्यांनी सांगितलं मला तुमचं काय असेल ते पैसे आम्ही देतो पण दूध द्या. पण त्यांनी मित्रांनो असं मला म्हणलं नाही की तुमच्या किटलीतलं दूध द्या, पण किटलीतलं मी दूध द्यावं म्हणून विचार केला होता, पण ते कुत्रं घेऊन जाते किटली म्हणल्यावर म्हणलं कसं अगोदर तोंड वगैरे घातलेलं असते आणि सकाळी बायकांनी किटली धुलेली असते किंवा नसते, त्याच्यामुळं म्हटलं नको म्हटलं द्यायला, म्हणून मी नाही दिला. आणि घरी आल्यावर तुम्हाला सांगतो मग ह्यांना परत मी सांगितलं तिथे लेडीज आली होती असं असं म्हटलं आणि त्यांना दूध पाहिजे होतं आणि त्यांच्याकडं संध्याकाळी जेवणासाठी भाजीला काहीच नव्हतं, त्यांनी एकच वांगं होतं तीच त्यांनी बनवून खाल्लं आणि सकाळच्या भाजीला काय नाही म्हणून ती दूध न्यायसाठी आले होते.
तर तुम्हाला सांगतो पुन्हा हे सगळं सांगितल्यावर ना अजून तुम्हाला सांगतो, अजून एक मेंबर वाढला, आमचा भाऊ पण आला. हे त्याच्या आईला म्हणला दूध द्यायचं असते म्हणला, पैशाचा काय विचार करायची गरज आहे म्हणला. आणि परत हे सांगतो, ही परत ना भावाची बायको आई सगळीजणच म्हणायला लागली, वडील बिडील हे सगळं, तुला अक्कल नाही, तुला लाज वाटत नाही, तुला एवढं म्हणला त्यांनी सांगितल्यावर म्हणला तो दूध द्यायचं असते म्हणला, लिटर म्हणता 1.5 लिटर दूध द्यायचं असतंय. मी म्हणलं त्यांनी तर अर्धा लिटरच त्यांना पाहिजे वाटतं म्हणलं, पण मी ह्या कारणामुळं त्यांना दूध मी दिलं नाही. उगाच आपलं आपण काय आणि ते काय, आपल्याच बहिणीला आपण दूध दिलं असतं का सांगा बरं मित्रांनो, तुम्ही विचार करून सांगा मला, आपल्याच बहिणीला आपण दूध दिलं का, किंवा आपल्या भावाला, आपल्याच मुलीला कोणाला तर आपण दिलं का? आता उद्या माझ्याच कुठं तर पाहुण्यामध्ये कोणाला तर दूध द्यायचं आहे तर आपण किटली कशी स्वच्छ वगैरे धुवून दिल का नाही? मग तसं मला वाटलं म्हणून मी त्यांना दूध दिलं नाही. आणि ह्यांचा थोडासा गैरसमज वेगळा झाला. आणि मग नंतर ह्यांना सांगितल्यानंतर तरी पण मग ह्यांना वाईट वाटलं, सगळ्या घरभरांना वाईट वाटलं. मग आता तुम्हाला सांगतो, त्या ताय उद्या किंवा परवा येतील, उद्या जर मला भेटला तर त्यांना मी उद्या सकाळी 1 लिटर दूध मी तसंच देणार आहे. किंवा आपल्या घरामध्ये काय वांगे बटाटे कांदे काय असेल, जरी आमच्यात माळवा आणलेला असेल शिल्लक तर ते सुद्धा मी त्यांना देणार आहे. कारण खरंच एक ऊसतोडीवाल्यांचं जीवन म्हणजे लय कठीण परिस्थिती त्यांचे जीवन असते. कारण विषय असा असतो की त्यांच्या भागामध्ये असं कामधंदा वगैरे काही नसतात, त्याच्यामुळं ते आपल्या इकडं येत असतात. त्यांच्याकडे जर मग एवढं कामधंदा काय असतील तर मग ते कशाला आपल्या इकडे येतील हो. आणि बऱ्याच ठिकाणी असं होत नाही की असे माणसं विचार करत नाहीत की आपल्या गावाकडे आलेत म्हणून त्यांना थोडंफार काय तर द्यावावं, हे नाही ना, अजिबात विचार करत नाही. पैसे मागतात, कुठं तर वाटीभर दही देणार, त्यांच्याकडे वाड घेऊन जाणार, असा बराच प्रकार सुरू असतोय. आणि वाड्यावरून एक गोष्ट आठवली मित्रांनो, माझा एका मित्राचा मित्र करमाळ्याचा आहे, तर त्यांचा एक विषय असा झाला होता गेलेल्या 1 तारखेला, 1 जानेवारी 2025ला ती वाड घेऊन जात असताना एक असा तिथं एक वडा होता, त्या वड्यावरून गाडी घेऊन ती वाड बांधून चालला होता मित्रांनो. ती गाडी घसरली आणि त्या वड्यातनं खाली गाडी पडली. गाडी खाली पडली आणि तो मित्र खाली मुंडी करून पडला. कंबरीतका गाळ होता, त्याचं मुंडकं घुसला आणि तिथं त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. खूप वाईट आहे ही ऊसाची जी कामं आहेत आणि सगळ्याच गोष्टी ह्या ऊसाच्या, ते ट्रॅक्टर बाहेर काढणं लय त्यांचं काम. म्हणजे ज्या आपल्या घरगुती बाया आपल्या गावाकडल्या आहेत ना, ह्यांना कामं होणार नाहीत ते. सकाळ सकाळ पहाटे 5ला उठायचं, मग ती आंघोळ्या वगैरे करायच्या, स्वयंपाक बनवायचा, तिथं मग सरपण वगैरे काय नसतं, अशा गोष्टी असतात. तर आता मी उद्या त्यांना मी दूध देणार आहे, त्या जर मला गाठ पडल्या तर ही. तर असा विषय झाला बघा मित्रांनो. मग म्हणून मला असं वाटतंय की कोणत्याच लेडीजनी वगैरे असं ही गैरसमज करून घेऊन पहिल्यांदा विचारायला पाहिजे काय विषय झाला काय नाही. तर आमच्या घरात म्हणजे विषय असा झाला की डायरेक्टली त्यांनी काय मला माझ्यासोबत भांडण केलं नाही, की मी त्यांना सांगितलंच नाही लवकर, त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम झाला. चला मित्रांनो, बाय बाय.